नमस्कार डाळिंब बागायतदार मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव. तर आज आपला डाळिंब बागेमध्ये जो विषय आहे तो म्हणजे जी आपल्या बागेच्या सेटिंगसाठी आवश्यक असते ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती मधमाशी. तर हे पहा मित्रांनो, ही जी सध्या फुलं दिसत आहेत पिवळ्या कलरची, ही आमच्या गावी हिला पाथर म्हणतात. आणि ह्यावर बघा सर्वात जास्त प्रमाणामध्ये मधमाशी ह्यावर आकर्षित असते. वेगवेगळे प्रयोग बागेमध्ये केले जातात मधमाशी आकर्षित होण्यासाठी. गुळाची वेलचीची फवारणी केली जाते, ऊसाची पाचट आणून टाकली जाते, मधमाशांच्या पेट्या ठेवल्या जातात. असे अनेक अनेक प्रयोग शेतकरी करीत असतात. त्यापैकी सकाळी सकाळी हा एक प्रयोग दिसलेला आहे. बघा आता ह्या फुलावर एक मधमाशी आहे, बघा आपण बघू शकताय. तर ही जी पाथर जी वनस्पती आहे ही नैसर्गिक आहे मित्रांनो. तर आपल्या गावी ह्या फुलांना काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या बागायतदार चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.